प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवले शहरातील विंचूर चौफुलीवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील अनधिकृत पार्किंग हटवण्यात यावी, अशी मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. विशेष म्हणजे पुतळ्यासमोर पालिकेचा नो पार्किंग फलक असतानाही बेशिस्त वाहनधारक परिसरात वाहने पार्किंग करत असल्याने परिसर अनधिकृत अतिक्रमणाने झाकला जातो. याबाबत वेळोवेळी विविध आंबेडकरी चळवळीतील संघटनांनी याविरोधात आंदोलने देखील केली आहेत. मात्र थातुरमातुर कारवाईनंतर परिस्थिती जशीच्या तशी होते, हे दुर्दैव आहे. म्हणून येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा प्रश्न नेहमीच चर्चेत राहिलाय. याबाबत ऑल इंडिया पॅन्थर सेनेने आक्रमक पवित्रा घेत तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय. तसेच त्वरित अंमलबजावणीची मागणी करण्यात आली आहे. यावेळी शहर पोलीस ठाण्यात संघटनेचे प्रवीण संसारे, योगेश पोळ, नितीन गरुड, सतीश गायकवाड, अनिरुद्ध कांबळे, संतोष गायकवाड, शकील तांबोळी, शहर अध्यक्ष संदीप पगारे आदी पदाधिकारी उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अय्यूब शाह, येवला.